खास लहान मुलांसाठी आणि लहान मुलांना खूप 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 आवडेल अशी रेसिपी आहे आपली आजची. तर डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूयात आपण. नमस्कार, Sana's Yummy Town तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण लहान मुलांसाठी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊ. इथे मी बाउल घेतला आहे, त्यात अर्धा चम्मच मी ओवा घालते. त्यानंतर अर्धा चम्मच मी तीळ घालणार आहे. तीळ दाताखाली मस्त क्रंची क्रंची असे येतात त्यामुळे. आणि त्यानंतर अर्धा चम्मच मी ब्लॅक पेपर घातला आहे, काळी मिरी पावडर. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे मी आणि एक माप मी तेलाचं घालून घेणार आहे यात. त्यानंतर मी 2 वाट्या पीठ इथे भिजवून घेतलं आहे. त्यात 20 मिनिट आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे आणि 20 मिनिटानंतर झाकण काढून घेऊ आपण. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असं सॉफ्ट पीठ झालं आहे आपलं. आता मी गोळा घेतला आहे एक पिठाचा छोटा. तर इथे माझ्याकडे सुक्कं पीठ आहे, त्या पिठामध्ये मी हा गोळा पूर्ण बुडवून घेते. पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पीठ लावायचं नाही आहे, एकदम नॉर्मल पीठ लावायचं आहे. आणि मी याची चपाती या प्रकारे लाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता, जास्त जाड पण नाही आणि बारीक पण नाही, एकदम मीडियम अशी चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर मी इथे चम्मचच्या साहाय्याने होल मारून घेते, चपातीला पूर्ण टोचून घेते तिथे. त्याच्याने काय होतं, चपाती आपली फुलत नाही आणि शंकरपाळ्या पण फुलत नाहीत आपल्या. तर माझ्याकडे शंकरपाळ्या बनवायचं लाटणं आहे, तर लाटण्याच्या साहाय्याने मी ते शंकरपाळ्या सर्व बनवून घेतल्या आहे. तर असा शेप मी देऊन घेतला आहे सगळ्या शंकरपाळ्यांना. इथे मी कढईत तेल तापत ठेवलं आहे, कडकडीत तापू द्यायचं आहे आपल्याला तेल. आणि त्यानंतर आपल्याला गॅस मीडियम ठेवून आपल्या शंकरपाळ्या टाकून घ्यायच्या आहेत तेलात. आणि मीडियम गॅसवरच आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग त्या वरतून जळून जातात आणि आतून कच्च्या होतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती हलवून हलवून आपल्याला व्यवस्थितपणे आपल्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. कंटिन्युअसली हलवत राहायच्या आहेत शंकरपाळ्या आपल्याला, म्हणजे त्या सर्व बाजूनी व्यवस्थित तळल्या जातील. आणि कलर चेंज होत चालला आहे शंकरपाळ्यांचा आपल्या, व्यवस्थित तळल्या जातात शंकरपाळ्या आपल्या. मीडियम गॅसवरती तळल्यावरती कुरकुरीत पण आपल्या शंकरपाळ्या होतात, नाहीतर मग ठिसूळ बनतात त्या आणि आतून कच्च्या होतात जर फास्ट गॅस ठेवला तर.
तर अशा प्रकारे शंकरपाळ्यांचा कलर आपला चेंज झाला आहे आणि काढून घेतले आहेत मी ह्या प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता मस्त झालं आहे. सेमच प्रोसेस मी परत एकदा केली आहे. चपाती लाटून घेतली आहे काटा चम्मचने, तिला होल करून घेतले आणि अशा प्रकारे माझ्याकडे एक छोटं ग्लास आहे, त्याच्या सहाय्याने मी गोल गोल पुऱ्या आपल्या बनवून घेते आहे. हे बघा, गोल गोल शेप देते आहे. सर्व पुऱ्या माझ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊयात. मीडियम गॅसवरतीच मी या पुऱ्या पण तळून घेते आपल्या. आता पुऱ्या पण आपल्या व्यवस्थितपणे तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. गोल्डन झालेल्या आहेत पुऱ्या. आता या पुऱ्या मी काढून घेतलेल्या आहेत प्लेटीत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत पुऱ्या आपल्या. आता तिसरा शेप मी परत तशीच चपाती लाटून घेतली आणि तिला होल मारून घेतले आणि चाकूच्या सहाय्याने मी कट करून घेतली आहे ही चपाती. आणि आता आपल्याला कापणीचा शेप द्यायचा आहे याला. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे राऊंड करायचे आणि पुढचं जे टोक आहे ते व्यवस्थितपणे आपल्याला दाबून घ्यायचे आहे, प्रेस करून घ्यायचे, नाहीतर मग तेलात टाकल्यावरती ते सुटू शकतं. तर अशा प्रकारे आपला तिसरा पण शेप कापणी हा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय. आता हे देखील आपण तळून घेऊयात. अशा प्रकारे मी सर्व कापण्या तेलात टाकलेल्या आहेत. मस्त गोल्डन कलर येतोय कापण्यांना आपल्या. आणि गोल्डन कलर आल्यानंतर मी सर्व करून घेतलं आहे. किती छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर लहान मुलांना अशा प्रकारे नवीन नवीन आकाराचा जर आपण खाऊ दिला तर त्यांना नक्कीच आवडतो. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी झाली आहे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि तुमच्या मुलांना देखील अशी रेसिपी बनवून द्या, त्यांना पण नक्की आवडेल. तर ह्या शंकरपाळ्या, कापण्या किंवा पुऱ्या तुम्ही टोमॅटो सॉस किंवा मग किसान जॅम किंवा मग शेजवान चटणी नाहीतर चॉको सिरपसोबत पण तुम्ही खायला देऊ शकतात. खूप छान लागतात ह्या, खूप क्रिस्पी कुरकुरीत लागतात. तर लवकरच भेटूया आपल्या आई मला खाऊ देनाच्या दुसऱ्या भागात. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, त्याचप्रमाणे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.